नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
एलपीजी सिलेंडर घरपोच सेवा धोक्यात, वितरकांचा संपाचा इशारा.
वितरकांचा संपाचा इशारा. एलपीजी डिस्ट्रीब्युटर्स युनियनने केंद्र सरकारकडे घरपोच गॅस सिलेंडर वितरणासाठी मिळणाऱ्या कमिशनमध्ये किमान 150 रुपये पर्यंत वाढ करण्याची मागणी केली आहे. सद्यस्थितीत मिळणारे कमिशन अपुरे असून त्यातून खर्च निघत नाही, अशी तक्रार युनियनने केली आहे. संघटनेचा आरोप आहे की तेल कंपन्या जबरदस्तीने बिगरघरगुती सिलेंडर वितरकांकडे पाठवत असून यामुळे कायदेशीर अडचणी निर्माण होत आहेत. तसेच उज्ज्वला योजनेअंतर्गत सिलेंडर वितरणातही अडथळे येत असल्याचे नमूद करण्यात आले आहे. या मागण्या मान्य न झाल्यास पुढील 3 महिन्यांनंतर देशव्यापी संप करण्याचा इशारा युनियनने दिला आहे. शनिवारी भोपाळ येथे झालेल्या राष्ट्रीय अधिवेशनात हा निर्णय घेण्यात आला. युनियनचे अध्यक्ष BS Sharma यांनी सांगितले की पेट्रोलियम व नैसर्गिक वायू मंत्रालयाला यासंदर्भात पत्रही पाठवण्यात आले आहे. दरम्यान सरकारने 7 एप्रिल रोजी घरगुती एलपीजी सिलेंडरच्या दरात 50 रुपयेची वाढ केली आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये सिलेंडरची किंमत 853 रुपये, कोलकात्यात 879 रुपये, मुंबईत 853 रुपये 50 पैसे आणि चेन्नईत 868 रुपये 50 पैसे झाली आहे. उज्ज्वला योजनेतील सिलेंडरच्या दरातही वाढ झाली आहे. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आगामी काळात एलपीजी सिलेंडरची घरपोच सेवा बंद होण्याची शक्यता आहे. यामुळे सामान्य जनतेवर मोठा परिणाम होऊ शकतो.